आईसाहेब भगवंताशी नातं जोडायचं, गुरु लागतोय. सुदेव ब्राह्मणाला आईसाहेबांनी हात जोडले आणि प्रार्थना करतात, सुदेवा माझं एक काम आहे, कराल का हो? सुदेवाला माहिती आहे ब्रह्मज्ञानी महात्मा आहे तो, सामान्य ब्राह्मण नाही आहे. आईसाहेब म्हणजे लक्ष्मीचा अवतार आहे, माहिती आहे. सांगा आई काय आज्ञा आहे? काही नाही म्हणे, द्वारकेला जायचंय हो, जाताल का? अरे वा, जगाच्या पाठीवर द्वारकेसारखं धाम नाही आहे. चार धामामध्ये एक मंगल धाम, आणि कोण नाही म्हणेल मी जातो ना द्वारकेला. जाल हो जातो. केव्हा जाल? अहो केव्हा, उधार कशाला, उद्या नाही आज नाही, आत्ता निघालो मी. आता इथून घराकडे सुद्धा जात नाही, मोबाईल करून सांगतो घरी 8 दिवसांनी येतो मी. निघालो मी, काय आज्ञा आहे सांगा. लागलीच आईसाहेबांनी खरं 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 एक पत्र लिहिलं महाराज. 7 श्लोक आहेत बरं का या पत्रात. 7 श्लोकच का, तर देवा तुझी माझी सप्तपदी लवकर होऊ दे. हे या युगातलं नाही, या जन्मातलं नाही, 7 जन्माचं तुझं माझं नातं आहे देवा. हे सूचित करण्याकरता 7 श्लोक आहेत महाराज. पत्र लिहिलं, सुदेवाच्या स्वाधीन केलं आणि सांगितलं हे दुसऱ्याच्या हातात पडू नये बरं का, हे देवाच्याच हातात द्या, द्वारकाधीशाच्या हातात द्या. आणि सुदेवाने ते पत्र घेतलं आणि सुदेवजी महाराज द्वारिकेला येतात. आता द्वारिकेला आल्यानंतर काय भगवंतानी स्वागत केलं म्हणता हो, पाय घड्या घातल्या हो. साधारण ब्राह्मण जर आला द्वारिकेमध्ये तर भगवान खूप आदराने त्याचं स्वागत करतात. आणि हा तर ब्राह्मण सासरवाडीहून आला आहे, केवढं जंगी स्वागत महाराज. म्हणतात ना, सासरवाडीचं कुत्रं जरी आलं तरी लोक त्याचा सन्मान करतात म्हणे. इतर दुसरं कुत्रं जर असलं ते मध्ये मध्ये करू लागलं तर त्याला आरे हाड म्हणून म्हणतात, आणि सासरवाडीचं कुत्रं आलं की आहो हाड म्हणतात. म्हणजे कुत्र्याचा जर मान एवढा आहे तर ब्राह्मणाचा किती असेल विचार करा. काय म्हणतात, पायघड्या घातल्या वाजत गाजत आणि प्रभूंनी दिव्य सिंहासनावर बसवलं आणि सुदेवाचे पाय धुतले. त्यांच्या चरणाचं तीर्थ भगवान आपल्या मस्तकावर घेतात आणि यथासांग सत्कार सन्मान पूजा करून भगवान हात जोडून म्हणतात, भूदेवा ब्राह्मण देवा काय सेवा करू सांगा, तुम्हाला काय पाहिजे, का आलात माझ्या द्वारकेमध्ये, काय इच्छा आहे तुमची, जी इच्छा असेल ते मागून घ्या, मी देतो. तेव्हा सुदेव म्हणतात, देवा जन्माला येऊन ज्या चरणाचं दर्शन व्हावं त्या चरणाचं दर्शन आज मला लाभलं. आता काय मागायचं देवा? नलगे मुक्ती नको मला, मोक्ष नको, धन नको, संपत्ती नको, काही काही नको, फक्त तुझ्या चरणाच्या दर्शनाची अपेक्षा आहे देवा. आता ते मिळालंय, मला काही अपेक्षा नाही. तेव्हा भगवान सुदेवाला म्हणतात, विप्रान स्वलाभ संतुष्टान साधून भूत सुहृत्तमान निरहंकारिण शांतान नमस्से शिरसा सकृत. भगवान म्हणतात, सुदेवा, तुमच्यासारखा सदाचार संपन्न, वेदज्ञ, निरहंकार, स्वलाभ संतुष्ट साधू, सर्वभूत मात्रावर दया करणारा, निर्वैर राहणारा, शांत वृत्तीचा, आत्मलाभामध्ये संतुष्ट असलेला ज्ञानी ब्राह्मण पाहिला ना तर मला हजार वेळा त्याच्या पायावर मस्तक ठेवावं वाटतं आणि मी कितीही वेळा त्याला नमस्कार करतो. अरे असा ब्राह्मणच मिळत नाही कुठे दर्शनाला. तपस्वी आहे, वेदज्ञ आहे, ज्ञान संपन्न आहे आणि सर्वच प्राणी मात्रावर प्रेम करतो, सर्वांना ज्ञान देतोय, असा उदार, अनस्क, निर्लोभ वृत्तीचा आणि महात्मा असलेला ब्राह्मण दुर्मिळ आहे. आणि असा जर मिळाला ना, असकृत म्हणजे अनेक वेळा मी त्याला नमस्कार करतो. सांगा मला, कोणीकडून आगमन झालं? असं असं आलं. लागली खिशातली चिठ्ठी काढली आणि देवाच्या हातावर ठेवली. भगवंताने ते उघडून पाहिलं, रुक्मिणीचं सुवाच्य अक्षर, मोत्यासारखं अक्षर होतं महाराज. काय सुंदर भाव आहे. अक्षर तर सुंदर आहेच आहे, पण भावही तसाच सुंदर आहे महाराज. रुक्मिणी साहेब लिहितात, श्री रुक्मिण्यौवाच श्रुत्वा गुणान् भुवन सुंदर शृण्वतान्ते निर्विश्य कर्ण विवरैर्हरतोऽङ्गतापम् रूपं दृशां दृशिमता मखिलार्थ लाभं त्वय्यच्युता विशति चित्तमपत्रपं मे. श्रुत्वा पहिला शब्द त्वांत अव्यय म्हणतात त्याला व्याकरण दृष्ट्यावर. ऐकून, श्रुत्वा म्हणजे ऐकून. काय ऐकून? ते गुणान, तुझे गुणानुवाद, तुझे चरित्र, तुझी कथा, तुझी लीला, तुझा पराक्रम, तुझा महिमा मी ऐकलाय. म्हणजे भागवत श्रवण केले रुक्मिणी आई साहेबांना बरं का. अर्थात भगवंताची प्राप्ती श्रवण भक्तीशिवाय होत नाही, म्हणून पहिली भक्ती श्रवण भक्ती आहे. म्हणून शांत चित्तानं भगवंताची कथा ऐकावी महाराज. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, तुम्हाला कल्याण करून घ्यायचं आहे, भगवंताची भक्ती करा. रुक्मिणी देवी म्हणतात, श्रुत्वा गुणान भुवन सुंदर शृण्वतांते तुझे गुणानुवाद मी ऐकले. एक विशेषण दिलंय बरं का भगवंताला, भुवन सुंदर, त्रैलोक्यात एक सुंदर देवा तू आहेस. त्रैलोक्याचं सौंदर्य म्हणजे तू आहेस. का हो? देव सुंदर आहे आणि आम्ही सुंदर नाही का? कोण म्हणता आम्ही सुंदर नाही? अहो आम्ही सुंदर आहोत म्हणून तर मुरक्या मुरक्या आरशात बघतो की नाही आम्ही. पुन्हा पुन्हा इकडून तिकडे आलं की आरसा, इकडून आलं की आरसा. अहो एरवी तर सोडा, लग्नाला मोंदीला निघाल्यानंतर आरसा बघू बघू बेजार होतील नवल नाही, पण कथा कीर्तनाला निघाल्यानंतर सुद्धा लोक आरसा बघू बघू बेजार. अहो श्रोते मंडळी, तरुण तरुणी पाहतील यात नवल नाही, पण महाराज लोक सुद्धा आरसा बघू बघू बेजार. मी व्यासपीठावर बसून खोटं बोलत नाही बरं का, मी डोळ्यानं पाहिलं कित्येक महाराज कीर्तनाला निघाले की ते फेटा बांधताना आरसा आणा आरसा, कारण आरशाशिवाय फेटाच बांधता येत नाही. आणि पुन्हा पुन्हा काढायचा, पुन्हा बांधायचा, पुन्हा अरे काय झालं नाही, तेवढा अपकड आला नाही. वा रे वा, अरे भगवंत तुझ्या त्या अपकड त्या फेट्याला पाहणार आहे का? तुझ्या फेट्याला भुलणार आहे का? अरे तू का कीर्तनाला चाललास का लग्नाला चाललास? पण आम्ही विसरूनच गेलो महाराज. काय भुललासी वरलियास चोंगा, बाहेरच्या सोंगाला भुललो. असो आरशात पाहू पाहू आम्ही बेजार होतो महाराज. अहो बाकी तरुण तरुणी तर सोडा, पण म्हातारे सुद्धा आरसा पाहून चाळे करतात बरं का. इकडून पहा तिकडून पहा, जीभच काढून पाहते, नाकच इकडे करतय, डोळे असे करतय तसे, काहीतरी खेळ चालू असतात आरसा समोर आला की. प्रत्येकाला वाटतंय की मी सुंदर आहे, मी सुंदर आहे. बरोबर आहे, आम्ही सुंदर आहोत, प्रत्येक जण सुंदर आहे. आमचं नाक सुंदर आहे, आमचे डोळे सुंदर आहेत, आमचं मुख सुंदर आहे, आमचं शरीर सुंदर आहे. पण थोडा विचार करा बाबांनो की हे संपूर्ण शरीर सुंदर आहे, पण कुठपर्यंत? जोपर्यंत या देहामध्ये चैतन्य आहे, प्राण आहे, तोपर्यंत देह सुंदर आहे महाराज. एकदा प्राण गेला की देहाचं सौंदर्य गेलं. त्या देहाला प्रेत म्हणतात, प्रेत. अरे भिंतीला जर असं प्रेत बसवलं ना तर पाहायला भीती वाटते महाराज, त्या प्रेताकडं नकोसं वाटतं, निस्तेज देह ना. कुठे गेलं सौंदर्य? संपलं. देहात सुंदरता आहे, चैतन्यामुळे सुंदरता आहे. म्हणून जगामध्ये चैतन्यच सुंदर आहे, देह सुंदर नाही, आपलं चैतन्य सुंदर आहे. आणि ते चैतन्य म्हणजे श्रीकृष्ण आहे, म्हणून त्याला भुवन सुंदर म्हटलेलं आहे.